क्षण लग्न सोहळ्याचा, अविस्मरणीय आनंदाचा. आपले प्रत्येक क्षण अविस्मरणीय बनवण्यासाठी the urban स्टोरीने आणले आहे खास नवरदेवासाठी नाविन्यपूर्ण कलेक्शन. आमचे हे खास लग्न कलेक्शन आहे. अभिजातपणा, सुसंस्कृतपणा आणि नवीनतम शैलीचे अनोखे मिश्रण, जे नवरदेवाला बनवेल अधिक रुबाबदार. आमच्याकडे खास लग्न सोहळ्यासाठी विविध ब्रँडच्या आकर्षक sherwani, salwar kurta, Jodhpuri suits, casual blazer, Modi jackets, white kurta, jacket sets, shawl, दुलामाला, मोजडी, फेटा यांच्या असंख्य व्हरायटी उपलब्ध. तेव्हा मग आजच भेट द्या the urban स्टोरीला. The urban story, town hall समोर, स्टेशन रोड, कराड. संपर्क 02164220404. Mobile number 9119420404. The urban story. वाजवलं राणादाचं, आता गाजवू तुमचं. मग वाट कशाची बघताय? आजच या खरेदीला. खास नवरदेवाचं रुबाबदार दालन, the urban story. कराडमधील सर्वात मोठे रेडीमेड व ब्रँडेड कपड्याचे शोरूम असणाऱ्या the urban स्टोरीच्या वतीनं खास जानेवारी महिन्यानिमित्त 50% ऑफ ही खास ऑफर ठेवण्यात आली असून याचा लाभ ग्राहकांनी घ्यावा असं आवाहन अर्बन स्टोरीच्या वतीनं करण्यात आलंय. कराड शहरातील रेडीमेड व ब्रँडेड कपड्यांचे भव्य शोरूम असलेल्या the urban स्टोरीच्या वतीनं खास जानेवारी निमित्त कपडे खरेदीवरती खास 50% ऑफ ही ऑफर ठेवण्यात आली आहे. 50% ऑफ या ऑफर अंतर्गत तुम्ही तुमच्या आवडीचे कपडे खरेदी करू शकता, तेही फक्त निम्म्या किमतीने. तेव्हा सणसमारंभात आपलं व्यक्तिमत्व अधिक रुबाबदार दिसण्यासाठी स्टायलिश व ब्रँडेड कपडे तेही निम्म्या किमतीत खरेदी करण्यासाठी व या ऑफरचा लाभ घेण्यासाठी टाउन हॉल समोर असणाऱ्या the urban स्टोरीच्या प्रशस्त व भव्य शोरूमला अवश्य भेट द्या आणि खरेदी करा तुमच्या आवडीचे मनपसंत कपडे, तेही निम्म्या किमतीत.
नमस्कार, मी Rohit Kamble, the urban story Karad store manager. तुम्हा सर्वांचे लोकप्रिय स्टोअर the urban story कराडमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. खास जानेवारीनिमित्त आपण 50% ऑफ ही विशेष ऑफर ठेवलेली आहे. तरी या ऑफरचा सर्वांनी लाभ घ्यावा. ही ऑफर ठराविक कालावधीसाठी उपलब्ध असणार आहे. यामध्ये तुमच्या आवडीचे कपडे अगदी निम्म्या किमतीत मिळणार आहेत. आपला पत्ता the urban story, town हॉलसमोर, Karad.
KMS news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.